याच्यामध्ये ज्या दिवशी हा अपघात घडला आणि अपघात घडल्यानंतर 2 तासामध्ये त्याला बेल मिळाला आणि हा बेल मिळाला तर हा बेलच संशयास्पद होता. आणि जी मुलं ससूनच्या शवगृहामध्ये मृत्यूदेह असताना आरोपी आणि आरोपीच्या घरातली लोक घरी पिझ्झा पार्टी करतात, जेवतात, खातात, एसीमध्ये बसतात, हा कुठला कायदा? आणि ह्या सगळ्या जर माहिती सारासार घेतल्यानंतर पोलीस तपासामध्ये त्रुटी होत्या हे जेव्हा सिद्ध आमच्या लक्षात आलं त्यावेळेला आम्ही पुणेकरांचं आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं आणि आंदोलन उभं केल्यानंतर पुणेकर रस्त्यावर यायला लक्षात आल्यानंतर ह्या तपासाला वेगळ्या पद्धतीनं, लोकशाही पद्धतीनं गती मिळण्याचं काम तिथं आम्हाला दिसलं. ह्याच्यामध्ये दुसऱ्या दिवशी माननीय गृहमंत्री येतात आणि सारवासारवी करून जातात. जी मुलं मृत्यूदेह ज्यांचा पडला त्या मुलांची चौकशीसुद्धा नाही केली, त्यांच्या घरच्यांना काय भेट नाही दिली, त्यांना काय आपण शेवटी माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्यानंतर ह्या सत्ताधाऱ्यांच्या लक्षात काय येत नाही की आपण चुकीचं लोकांना पाठीशी घालतोय. आणि मग आम्ही दुसरी FIR केली, अमकं केलं, भीमगर्जना करून काढे. आज तर तुम्हाला डॉक्टर तावरे सापडला आहे. हा तावरेने काही एक प्रकरण केलंय का? तर हा तावरेने आयुष्यामध्ये अनेक रिपोर्ट बदलले असतील. सुट्टीच्या दिवशी पाठे पाठे फोन घेतात कसे आणि बिल्डरांचे घेतात कसे, आणि मनोज पाटील सारखा एक अधिकारी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत होता, असं चित्र तुम्हाला थोड्या दिवसात दिसेल. आणि याच्यामध्ये हसन मुश्रीफ साहेबांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण त्यांच्या काळात वर्षभरामध्ये जे जे उद्योग झाले तिची आम्ही त्यांना विनंती केली, आंदोलन केलं, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा डॉक्टर संजय ठाकूरांना आजपर्यंत अटक नाही केली. म्हणजे ह्याचाच अर्थ की ह्या गुन्हेगारांना सरकार अभय देते आणि हे अभय देऊन हे सगळं पचवण्याचं काम हे प्रशासन करत आहे, मुख्यमंत्री करतात, उपमुख्यमंत्री करतात, सगळेच करतात. ह्याच्यामध्ये हे पाकिट संस्कृती वाढण्यामध्ये आज पब वाढले. आमच्या पुण्यातून काय घेऊन जाणार विद्यार्थी? पब घेऊन जाणार, अंमली पदार्थ घेऊन जाणार, व्यसनी घेऊन जाणार. अरे या विद्येच्या माहेरघरामध्ये वैभवशाली या पुण्याची परंपरा आहे. ह्या पुण्याने देशाला दिशा देण्याची लोकं घडवलीत आणि या लोकांच्या ह्या पुण्यनगरीत, ह्या छत्रपतींच्या आमच्या पुण्यात आज व्यसनी दिन विद्यार्थी किंवा मुलगा होतोय, हे काय आम्हाला भूषण नाही. आम्ही आमदारकी आणि घेऊन डोक्यावर जिरे टोप घेऊन फिरणारे कार्यकर्त्यांना ही पदं बाजूला राहू द्या, पण आमचं पुन्हा सुरक्षित राहिलं पाहिजे आणि या अजय तावरेसारख्या डॉक्टरला चौकात आणून फाशी दिली पाहिजे, तरच या देशामध्ये सगळी लोक चांगलं वागतील. हसन मुश्रीफांनी याच्यामध्ये राजीनामा दिला पाहिजे.
भाऊ, अशा वारंवार समोर अशा घटना वारंवार समोर येतात, एकूणच काय मागणी करा?
काय मागणी करणार?
अहो, ह्याच्यामध्ये पोलीस खात्यानेच आता योग्य दिशेने काम केलं पाहिजे, पाकिट संस्कृती मोडीत काढली पाहिजे, आमचं पुन्हा सुरक्षित ठेवलं पाहिजे, हेच आमचं मत आहे.
एकूणच या सर्व प्रकरणात कुठेतरी राजकीय हस्तक्षेप आहे असं वाटतं.
राजकीय हस्तक्षेप असल्याशिवाय पाटणचे अजय तावरे उठत नाही आणि उठल्याशिवाय झालं नाही. याच्यामध्ये अजय तावरेला कोणाचा फोन आला ह्याची चौकशी झाली पाहिजे.